नमस्कार मित्रांनो. मित्रांनो, पाणी म्हणजे जीवन. मित्रांनो, जगामध्ये सगळ्या गोष्टीला पर्याय आहे, परंतु पाण्याला पर्याय नाही. पाण्याच्या थेंबाला अजिबात पर्याय नाही. मित्रांनो, पश्चिम महाराष्ट्रातील आमचा सोलापूर जिल्हा आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये असणारा दुष्काळग्रस्त, दुष्काळी, कोरडवाहू जमीन असलेला फार मोठासा भाग आहे. आणि या भागामध्ये सतत बाराही महिने दुष्काळच असल्यासारखी परिस्थिती आहे. कारण इकडच्या शेतकऱ्याला, बऱ्याचशा शेतकऱ्यांना पाण्याचा सोर्सच नाही. मग ह्यावर, ह्या परिस्थितीवर, ह्या अशी परिस्थिती असल्यामुळं इकडचा जो कोरडवाहू शेतकरी आहे तो वर्षानुवर्षे सावकारशाहीच्या जाळ्यात अडकत चाललेला आहे. तो सतत कर्जबारा बाजारी शेतकरी अशी ही परिस्थिती आहे. पाणीच नसल्यामुळे शेती पिकत नाही, पावसाचा भरोसा नाही. आणि अशा या परिस्थितीमध्ये पाणी फाउंडेशन, जे आमिर खान साहेबांचं जे एक फाउंडेशन आहे, ते महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात काम करत आहे. परंतु वैयक्तिक एकट्याच्या जीवावर म्हणून नजीक पिंपरी तालुका मोहोळ या गावचे सुपुत्र अमुकशीत सरवदे यांनी पाणी पाहण्याचं, म्हणजे पानाड्या म्हणून त्याला पानाड्या म्हटलं जातं, तर पाणी पाहण्याचं जे तंत्र आहे, ही जी कला आहे, त्याच्या पाठीमागं असणारं जे विज्ञान समजून घेऊन ही कला अवगत करून त्यांनी आज तागायत मोहोळ तालुक्यातील कमीत कमी शंभर ते दीडशे शेतकऱ्यांच्या जमिनी बागायत केलेल्या आहेत. यांच्या पाण्यामुळं, ह्या बोरवेलला पाणी लागल्यामुळं वर्षानुवर्ष जो शेतकरी मोलमजुरी करून जगत होता, जो दुसऱ्या शेतामध्ये माती उचलण्याचं काम करत होता, आज त्या शेतकऱ्यांच्या कडे पाणी असल्यामुळं त्यांच्या जमिनी ओलिताखाली आल्या आहेत. हिरवीगार बागायत शेती झालेली आहे आणि हे सगळं श्रेय अमुक सरवदे यांचं आहे. खरं तर त्यांनी दोन हजार पाच साली ते पुण्यामध्ये राहत होते. त्यांच्याकडे ट्रान्सपोर्टचा छोटासा त्यांचा व्यवसाय होता. सुखासीन असं त्यांचं एक जीवन असताना त्यांनी ते सगळं सोडून स्वतःचा व्यवस्थित सगळं चाललेलं असताना ते सगळं सोडून गावाकडे येण्याचा निर्णय घेतला. आणि गावाकडे येऊन त्यांनी आमच्या आजोबांची जी शेती होती त्यांच्या, ती वर्षानुवर्षे पडीक जमीन होती. आमच्या पिढीमध्ये कोणीच ती जमीन आम्ही बघितली सुद्धा नव्हती. ती जमीन पहिल्यांदा त्यांनी तिकडे बोरवेल स्वतःच्या ह्या तंत्रानुसार बोरवेल घेऊन तिकडे पाणी करून ती जमीन बागायत करून दाखवली. त्यानंतर त्याच्यासारख्या अनेक जे शेतकरी आहेत त्या अनेक शेतकऱ्यांच्या कडे खात्रीशीर बोरवेल्स पाडून त्यांच्या जमिनी, त्यांच्या शेती आज त्याच्यामुळे बागायत झालेल्या आहेत. ते अनेक शेतकरी भेटतात, आमच्या घरी भेटायला येतात ते शेतकरी. परंतु एक विशेष गोष्ट म्हणजे या कामासाठी कसल्याही प्रकारचा मोबदला त्या शेतकऱ्याकडनं हा माणूस घेत नाही. एक समाजसेवा म्हणून किंवा पैशासाठीच म्हणून हा माणूस काम करत नाही. अगदी मोफत त्यांनी शेतकऱ्याला पाणी काढून देण्याचे तंत्र अवगत केले. जर का तुम्हाला तुमच्या शेतामध्ये तुमच्या आजूबाजूच्या कोणाला जर का बोरवेल पाडायचे असतील, पाणी करायचं असेल, बागायत शेती करायची असेल तर तुम्ही नजीक पिंपरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी अमोघ सरवदे यांना कॉन्टॅक्ट करा, त्यांचे संपर्क करा आणि तुम्ही स्वतः हा सगळा अनुभव घ्या. म्हणजे त्यांनी हा जो व्हिडिओ आहे आपण पाहतात, हे धुराळा उडतोय अक्षरशः. जवळजवळ मला वाटतं पंचेचाळीस सेल्सिअसच्या आसपास इकडे तापमान असतं, चाळीस पंचेचाळीसच्या आसपास. आणि याच्यामध्ये पाण्याचा थेंब जमिनीमध्ये सापडणं तसं अवघड आहे. परंतु या ठिकाणी तुम्ही पाहताय की त्याच्या प्रयत्नातनं आज जो हा कोरडवाहू शेतकरी याच्याकडं अडीच इंच, दोन ते अडीच इंच पाणी इकडे याला लागलेलं आहे, पाणी जमिनीतून आलेलं आहे. म्हणजे आता याची सुद्धा शेती जी आपण पाहतात ते बागायत होणार. आणि विशेष म्हणजे सर्व मोफत ते करत आहेत, गेले अनेक वर्ष करत आहेत. त्यामुळे या भागातल्या अनेक शेतकऱ्यांचे प्रश्न मिटलेले आहेत, जनावरांच्या चाऱ्याचा प्रश्न मिटलेला आहे. तेव्हा तुम्ही सुद्धा हा अनुभव घ्या आणि त्यांच्याकडनं हे समाजकार्य करून घ्या आणि यांना नजीक पिंपरी, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर या ठिकाणी जाऊन संपर्क करा आणि आपली शेती बागायत करा. धन्यवाद.
व्हिडिओ शेअर करा.
आणि हा व्हिडिओ तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा.